ही दृश्य आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde हे रुग्णालयातून बाहेर पडलेले आहेत. आपण पाहतोय माध्यमांनी त्यांना घोळका घातलेला आहे त्यांची एक प्रतिक्रिया घेण्यासाठी. मात्र शिंदे माध्यमांशी काही बोलतात का ते पाहावं लागणार आहे. मात्र ते रुग्णालयातून बाहेर निघालेले आहेत, ही ती दृश्य आपण पाहतोय. Eknath Shinde गेल्या काही दिवसांपासून माध्यमांपासून दूर होते. त्यांना आराम करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे. प्रकृती त्यांची ठीक नाही आहे. त्यांचा डेंग्यूचा रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. मात्र त्यांना डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे. ते दवाखान्यात पोहोचले होते, त्यानंतर आता रुग्णालयातून ते बाहेर आलेले आहेत. त्यानंतर माध्यमांना काही प्रतिक्रिया देतात का ते पाहावं लागणार आहे. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, ते आता रुग्णालयातून बाहेर आलेले आहेत, गाडीत बसलेले आहेत. सत्ता स्थापनेच्या हालचाली महाराष्ट्रात जोरदार सुरू आहेत आणि इकडे Eknath Shinde हे आजारी आहेत, त्यामुळे चर्चांना देखील उधाण आलेलं आहे. विरोधकांकडून वेगवेगळ्या संदर्भातले आरोप केले जात आहेत, शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता Eknath Shinde हे घराबाहेर पडलेले आहेत. दोन दिवसांनंतर Eknath Shinde हे चक्क माध्यमांसमोर आपल्याला आता पाहायला मिळतात. काही प्रतिक्रिया देतात का पाहावं लागणार आहे. मात्र ते रुग्णालयातून निघालेले आहेत आणि तिथली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. काहीतरी चर्चा करताना दिसत आहेत, मात्र माध्यमांना त्यांनी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे, विश्रांती करण्याचा सल्ला दिलेला आहे. ज्युपिटर रुग्णालयामध्ये पोहोचले होते मुख्यमंत्री Eknath Shinde. त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, आपली तब्येत ठीक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. ज्युपिटर रुग्णालयातून बाहेर निघालेले आहेत, त्यांची गाडी थेट निघालेली आहे. माध्यमांना त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया अधिकृतरित्या दिलेली नाही, मात्र चर्चेदरम्यान त्यांनी सांगितलेलं आहे आपली प्रकृती ठीक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने ते विश्रांती घेत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून ते स्वगृही ठाण्यातील त्यांच्या घरी विश्रांती घेत असताना आपण पाहिलं, अनेक नेत्यांनी, आमदारांनी त्यांची भेट देखील घेतलेली आहे. ही दृश्य आपण पाहतो ज्युपिटर रुग्णालयातून Eknath Shinde बाहेर पडल्यानंतरची ही दृश्य आहेत. या संदर्भात कुठलीही प्रतिक्रिया, सत्ता स्थापनेबाबत कुठलीही प्रतिक्रिया शिंदेंनी दिलेली नाही. Eknath Shinde यांची प्रकृती दोन दिवसांपासून ठीक नव्हती, त्यानंतर ते रुग्णालयामध्ये उपचारासाठी पोहोचले होते.
रुग्णालयामध्ये तपासणीसाठी आलो होतो अशी प्रतिक्रिया माध्यमांसमोर बोलताना दिलेली आहे Eknath Shinde यांनी. त्यांचा ताफा आपण दुसऱ्या दृश्यांमध्ये बघितला जो निघालेला आहे. वर्षा बंगल्यावर जाणार आहात का असा सवालही त्यांना यावेळी पत्रकारांनी केला. आपण उपचारासाठी या रुग्णालयामध्ये आलो होतो अशी माहिती एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे. Eknath Shinde वर्षा बंगल्याकडे रवाना झाल्याचं समजतंय. काही महत्त्वाच्या बैठका आहेत, काही नियोजनाचा आढावा ते घेतील असंही समजतंय. महापरिनिर्वाण दिनानिमित्त पोलिसांची तयारीचा आढावा, नियोजनाचा आढावा घेण्यासाठी महत्त्वाची बैठक त्यांनी वर्षा निवासस्थानी बोलावल्याचं समजतंय. त्याच बैठकीसाठी Eknath Shinde वर्षा निवासस्थानी जायला निघाले असल्याचं ही बोललं जात आहे. मात्र त्यांनी अधिक प्रतिक्रिया माध्यमांना दिलेली नाही. उपचारासाठी दवाखान्यात आलो होतो असं त्यांनी फक्त सांगितलंय. दोन दिवसापासून विश्रांती घेत असलेले Eknath Shinde आता सक्रिय झाल्याचं दिसतंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय म्हणाले मुख्यमंत्री Eknath Shinde?
मुख्यमंत्री काही वेळापूर्वीच आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. त्यांचा ताफा जो आहे तो मुंबईकडे रवाना झालेला पाहायला मिळतोय. महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक बैठक, जी शासकीय बैठक आहे, त्या बैठकीला ते पहिले हजर राहण्याची शक्यता आहे. मात्र मागील दीड ते पावणे दोन तासापासून त्यांची ज्युपिटर रुग्णालयामध्ये तपासणी जी आहे ती तज्ज्ञ डॉक्टरांकडून केली जात होती.
हम्म
घसा दुखत होता त्यांचा, पांढऱ्या पेशी वाढल्या होत्या आणि दोन दिवसांपासून जे काही अँटीबायोटिक आणि सलाईन त्यांना लावलं गेलं होतं त्याचा त्रास त्यांना झालेला आहे. म्हणजे अशक्तपणा थोड्या प्रमाणात मुख्यमंत्री Eknath Shinde होता. या सगळ्या संदर्भामध्ये तपासणी त्यांची पूर्ण झालेली आहे आणि माध्यमांशी बोलताना मी आता माझी प्रकृती बरी असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि मुंबईकडे जाणार असल्याचं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री हे आता काही वेळातच मुंबईला दाखल होतील. त्यानंतर त्यांची जी काही रेग्युलर बैठका आहेत त्या बैठका देखील त्या घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज त्यांची प्रकृती पूर्ण बरी झाल्यानंतर ते राजकीय बैठकांना सुद्धा हजेरी लावण्याची शक्यता वर्तवली जाते.
जी
श्रेयस,
जी कुणाल, एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो तो म्हणजे असा की आता पूर्णपणे Eknath Shinde हे सक्रिय झाले आहेत की नाही, आणि त्यालाच जोडून एक मिश्किल प्रश्न देखील आहे जो मी आपल्याला विचारेल की जितेंद्र आव्हाड असं म्हणाले होते, तुम्ही माध्यमांमध्ये रोज त्यांचा चेहरा बघता तर ते नाराज आहेत की नाही हे तुम्हाला जास्त कळतं, त्यामुळे तुम्ही त्यांचा चेहरा आज बघितला, तुम्हाला त्यांची प्रकृती कशी वाटली त्यांचा चेहरा पाहून?
नक्कीच, ज्यावेळेस ते घरातून बाहेर आले त्यावेळेस सर्वात आधी आपण प्रश्न विचारला होता की तुमची प्रकृती कशी आहे, तर त्यांनी मिश्किल असं चेहऱ्यावरती हास्य दाखवत माझी प्रकृती आता बरी आहे अशा प्रकारचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती जरी आता स्थिर असली तरी सुद्धा चेहऱ्यावरून जरी प्रकृती त्यांची स्थिर वाटत असली तरी सुद्धा त्यांच्या घशामध्ये जे इन्फेक्शन इन्फेक्शन झालेलं आहे त्याचा त्रास त्यांना होत आहे आणि त्याच्यामुळेच ते Jupiter Hospital मध्ये पोहोचले होते आणि दीड तासापासून डॉक्टरांच्या सल्ला त्यांनी घेतलेला आहे, त्यांचे उपचार झालेले आहेत आणि आता ते मुंबईकडे रवाना झालेले आहेत.
जी हम्म
त्यांचा सिटी स्कॅन सुद्धा झालेला आहे, डॉक्टरांनी सिटी सिटी स्कॅन सुद्धा करायला सांगितला होता.
हम्म
त्यामुळे आता डेंग्यू मलेरियाची ज्यावेळेस त्यांची चाचणी झाली ती निगेटिव्ह आलेली आहे.
हम्म
त्यामुळे आता एकंदरीतच Eknath Shinde हे पुढे काय करणार आहेत किंवा ते शासकीय शासकीय बैठकांना हजेरी लावतायत का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी देतच राहा कुणाल.
श्रेयस.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. Eknath Shinde यांची प्रकृती आता ठीक असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. ज्युपिटर रुग्णालयातून ते उपचार घेऊन बाहेर पडलेले आहेत आणि आता मुंबईकडे रवाना झाल्याचे समजतंय.